तुमच्या मुलाचं नाव सैनिक स्कूलच्या ई काउन्सिलिंग वेटिंग लिस्टमध्ये आहे, पण पुढं काय, प्रवेश मिळणार का? प्रवेश आपल्याला ज्या पाहिजे त्या सैनिक स्कूलमध्ये कितव्या राऊंडला मिळणार? त्या व्हिडिओमध्ये step by step waiting list कशी पाहिजे, समजून कशी घ्यायची, जेणेकरून पुढचं जे प्लॅनिंग आहे तुम्हाला ते करता येणार आहे. आणि या व्हिडिओच्या शेवटी एक खास गोष्ट आपण शेअर करणार आहे, जे आपल्याला या सैनिक स्कूलच्या ऍडमिशनसाठी आपल्याला उपयोगी पडणार आहे. तर गुगल क्रोमवरती आल्यावर आपल्याला ई काउन्सिलिंग सैनिक स्कूल असं टाईप करायचं आणि सर्च केल्यानंतर आपल्याला ई काउन्सिलिंग शेड्यूल किंवा ही जी वेबसाईट आहे pesa.ncog.government.in याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ना आपल्या होम पेज आलेलं आहे, पूर्ण माहिती आलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला जायचं काउन्सिलिंग प्रोसेस, याच्यावर क्लिक केल्यानंतर सगळ्यात खाली दिसते वेटिंग लिस्ट. तर वेटिंग लिस्ट मध्ये आपण आलो अकॅडमिक इयर 2025, म्हणजे या वर्षी जी मुलांनी एक्झाम दिले त्यांच्यासाठी. क्लास 6 मध्ये आपण गेलो. त्यानंतर आपल्याला स्कूल टाईप सिलेक्ट करायचा, एक्झिस्टिंग स्कूल. आता एक्झिस्टिंग स्कूल मध्ये आपल्याला सैनिक स्कूल, जे जुने सैनिक स्कूल आहेत, तर एक्झिस्टिंग म्हणजे जुने सैनिक स्कूल आणि अप्रूव्ड म्हणजे न्यू सैनिक स्कूल. तर एक्झिस्टिंग आपण जुने सैनिक स्कूल साठी चेक करूया आणि त्याच्यामध्ये सैनिक स्कूल आपण चेक करूया, सैनिक स्कूल महाराष्ट्रामधील. तो आपण फॉर्म मध्ये भरत असताना जे काही सैनिक स्कूल टाकलेले आहेत ते सैनिक स्कूल साठी हे क्रायटेरिया दाखवत आहे सध्या, म्हणजे हे वेटिंग लिस्ट दाखवत आहे. तर सैनिक स्कूल चंद्रपूर आपण समजा टाकलेले, जेंडर आपण टाकलेले बॉईज, कॅटेगरी आपण एखादी सिलेक्ट करूया होम स्टेट, म्हणजे आपल्या राज्यातल्या मुलांनी जे काही फॉर्म भरला त्यांच्यासाठी सिलेक्ट कॅटेगरी. आता याच्यामध्ये आपली कॅटेगरी जे ते आपण सिलेक्ट करायची. जनरल मधून आपण फॉर्म भरला SC, म्हणजे आपल्याला आपली कॅटेगरी समजते. फॉर एक्झाम्पल आपण जनरल मधून चेक करू शकतो किंवा आपण SC category मधून किंवा ST मधून चेक करूया. सध्या आपण सर्च केलं, सर्च केल्यानंतर ना खाली आपल्याला एक लिस्ट आलेली आहे की ज्यांनी ज्यांनी चंद्रपूर सैनिक स्कूल जे फॉर्म वर सिलेक्ट केलं होतं त्यांची आपल्याला रँक दिसते. म्हणजे सगळ्यात वेटिंग लिस्ट मध्ये म्हणजे कुठले विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये दिसते ST मधून जी टोटल मार्क्स म्हणजे सुरुवात होते मार्कांचे 267 पासून ST category मधून त्यांची नावं पण या ठिकाणी आलेली आहेत, विद्यार्थ्याचे टोटल मार्क्स, त्यांचे ऑल इंडिया रँक पण आहे. आणि जर आपण बघितलं पहिल्या 10 मध्ये 201 मुले आहेत, म्हणजे ST category मधून आपल्या विद्यार्थ्याचा कितवा क्रमांक लागू शकतो, वेटिंग मध्ये किती आहेत हे आपल्याला समजतं. ज्यांनी ज्यांनी चंद्रपूर सैनिक स्कूल सिलेक्ट केले त्यांना ह्याचा फायदा होणार. तो ज्यांना मात्र फॉर्म वरती चंद्रपूर आहे पण नंतर आपण राऊंड 1 मध्ये जर दुसरं सिलेक्ट केलं असेल तर अशा वेळेस त्याचा रिझल्ट वेगळा लागू शकतो. पण आता सध्या आपला क्रायटेरिया समजतो की चंद्रपूरला डायरेक्ट प्रथम प्रिफरन्स देणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये ST कॅटेगरीमध्ये किती वेटिंग लिस्ट आहे. त्याच्यामुळे आपण खाली आलो 2 नंबर पेजला. 2 नंबर पेजला नंतर आपल्याला अजून हा टोटल मार्क्स हळूहळू कमी कमी होत आहेत असं दिसतंय. म्हणजे आपल्या कॅटेगरीमध्ये आपल्या अगोदर किती मुलं आहेत हे आपल्याला ऑलरेडी समजतं. तर हा प्रिफरन्स यांनी काढलेला आहे की विद्यार्थ्यांनी फॉर्म भरत असताना जे आपण सैनिक स्कूल निवडलं होतं फॉर्म वरती त्याच्यानुसार त्यांनी ते प्रिफरन्सनुसार त्यांनी मार्क आलेत म्हणून त्यानुसार त्यांनी ह्या वेटिंग लिस्ट काढलेल्या आहे. परंतु आता आपण राऊंड 1 मध्ये अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी आपापलं सैनिक स्कूल हे करायचंय, आपल्याला रूट करायचंय. अदर स्टेट मध्ये साठी असेल, अदर स्टेटला आपण बघणार असेल तर अदर स्टेट साठी चेक करायचे आणि कॅटेगरी निवडायची आपली, कॅटेगरी मधून जेंडर निवडून आपल्याला सर्च मारायचे. तर अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक वेळेस आपल्याला अशा प्रकारे लिस्ट या ठिकाणी येणार आहे. तो अशा प्रकारे आपण पाहिलेले की कशा प्रकारे आपल्याला वेटिंग लिस्ट पाहायची आहे आणि आपल्याला जुने सैनिक स्कूल, नवीन सैनिक स्कूल यासाठी वेटिंग लिस्ट पाहता येते आणि वेटिंग लिस्टमध्ये आपल्या विद्यार्थ्याचा रँक किती येतोय, आपल्या पुढे किती विद्यार्थी हे आपल्याला पाहता येते. आता वेटिंग लिस्ट उपयोगी कशी येईल? तो पहिली गोष्ट, विद्यार्थ्यांनी ज्या फॉर्म भरत असताना सैनिक स्कूल साताराच टाकलं होतं आणि त्यांनी राऊंड 1 ई काउन्सिलिंगमध्ये सुद्धा साताराच टाकलेले, अशा विद्यार्थ्यांना या वेटिंग लिस्टचा फायदा होणार आहे, कारण त्याच्यानुसारच ती वेटिंग लिस्ट आलेली आहे. त्याच्यामुळं त्यांना समजणार आहे की आपल्या पुढे किती विद्यार्थी आहेत. त्याच्यामुळे आपला जो काही ऍडमिशन आहे तो राऊंड 1 ला होऊ शकतो का राऊंड 2 ला, याची क्रायटेरिया त्यांना येऊ शकतो आपल्या कॅटेगरीमध्ये. परंतु आता समजा काही विद्यार्थी आहेत की ज्यांनी सैनिक स्कूल साताराला फॉर्म भरताना टाकलं होतं, पण ई काउन्सिलिंगच्या राऊंडमध्ये राऊंड 1 मध्ये त्यांनी 1 नंबरला प्रिफरन्स दुसऱ्या सैनिक स्कूलला दिलेला आहे. अशा विद्यार्थ्यांचं जे काही मेरिट आहे ते चेंज होणार, त्यामुळे थोडासा क्रायटेरिया चेंज होणार आणि तो विद्यार्थी त्याचं मेरिट तिकडं किंवा त्याला तिकडे अप्रोच केला जाणार. ज्यावेळेस सैनिक स्कूल हा ई काउन्सिलिंग राऊंड 1चा रिझल्ट त्यांनी अजून दिलेला नाहीये, दिल्यानंतर आपल्याला ते समजणार आहे. तो बऱ्यापैकी आपल्याला एक आयडिया याच्यावरून येणार आहे की बाबा आपल्या पुढे किती मुलं आहेत, आपण वेटिंग लिस्टमध्ये कितव्या नंबरला आहोत हे आपल्याला कळतंय. तो ह्याच्यावरून ह्या वेटिंग लिस्टचा हा फायदा आपल्याला होणार आहे, कारण याच्यामध्ये पण काही चेंजेस होतात. आता वेटिंग लिस्टमध्ये आपला नंबर 20 नंबरला आहे, 60 नंबरला आहे, म्हणजे आपल्या पुढे किती विद्यार्थी आहेत आणि याच्यामध्ये फ्लेक्झिबल किंवा हे विद्यार्थ्याचा नंबर खालीवर होत असतात, जेणेकरून आपला नंबर 50-60 नंबरला आहे, तो याच्याकरून की आपल्याला एक शक्यता आहे बाबा त्याच्यामध्ये दुसऱ्या तिसऱ्या राऊंड पर्यंत. त्याचबरोबर आपल्या कॅटेगरीमध्ये किती नंबरला आहे हे पण फार महत्वाचे आपण काउंट करू शकता. आणि त्याचबरोबर मग फॉर्म भरत असताना बऱ्याच जणांनी राऊंड 1 ला अजून वेगवेगळे चॉईसेस केलेले, तर ह्या सगळ्याचा इम्पॅक्ट ह्याच्यावर फायनली होणार आहे. परंतु याचा एक फायदा होणार आहे की आपल्याला एक आयडिया येणार आहे की यावेळेस आपलं ऍडमिशन होणार आहे, कुठल्या ह्याला होऊ शकतं याच्याबद्दल आयडिया आहे. 200च्या आसपास ज्यांचे मार्क्स आहेत त्यांना सैनिक स्कूल, न्यू सैनिक स्कूलला शक्यता आहे, जे 250च्या पुढे आहे त्यांना जुने सैनिक स्कूलला मिळण्याची शक्यता आहे. मग कुठलं मिळायचं, आपल्याला आउटसाइड ऑफ महाराष्ट्र पाहिजे किंवा महाराष्ट्रातलं पाहिजे, आपल्याला ते लिस्टवर ते सगळी माहिती टाकायची आणि आपल्याला बघायचं रँक किती आहे, त्यानुसार आपल्याला वेटिंग लिस्टनुसार आपण सेकंड राऊंडला काय टाकायचं ह्याची पण एक आयडिया आपल्याला येणार आहे. तो हा फायदा याच्यामधून 100% सर्वांना होणार आहे. आता सैनिक स्कूलच्या ऍडमिशनमध्ये अजून काही गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये काही मुलं ज्यावेळेस मुलांचं सिलेक्शन होतं फायनली समजा राऊंड 1 नंतर, तर त्यांना मेडिकल फिटनेस होतो, काही मुलं मेडिकल फिटनेस मधून बाहेर निघतात, काहींचं त्या ठिकाणी सिलेक्शन होऊन सुद्धा त्यांना दुसरं सैनिक स्कूल पाहिजे असतं, त्याच्यामुळे ते सैनिक स्कूल सोडतात. अशा गोष्टींचा इम्पॅक्ट पण त्या रँकवरती होतो आणि कदाचित एखादा विद्यार्थी जो खाली नंबरला आहे त्याचं पण सिलेक्शन पुढे जाऊन होऊ शकतं. जर आपला या वेटिंग लिस्टमध्ये रँक पहिल्या 10 मध्ये असेल तर 100% आपलं ऍडमिशन त्याच्यामध्ये तुमचं होणार आहे त्या सैनिक स्कूलला. त्यासाठी आपण आपले डॉक्युमेंट रेडी करू शकता आणि ज्यावेळेस आपलं जे लॉग इन आहे काउन्सिलिंग त्याला आपण दररोज चेक केलं पाहिजे, कारण तसं काही नोटिफिकेशन ते स्पेशल देत नाहीये. तो पालकांना दररोज तिथे येऊन चेक करणं गरजेचं आहे किंवा रिझल्ट लागलाय का, रिझल्ट लागला असेल तर मग पुढची जी ऍक्शन आहे की त्याच्यामध्ये त्यांना डायरेक्टली मेडिकल फिटनेसची पुढे त्यांना डेट येते, ते मेडिकल फिटनेस नंतर त्यांना डायरेक्टली दिलेल्या 7-8 दिवसामध्ये त्यांना डॉक्युमेंट सबमिट करून ॲडमिशन घेण्याची गरज लागते. अशा वेळेस आपण तयार मेंटली राहू शकता, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. तो मुलाचं नाव वेटिंग लिस्टमध्ये आलं याचा अर्थ हे संपलेलं नाही, तर इथून तो सुरुवात झालेली आहे. आपण व्यवस्थित राऊंड चॉईस फिलअप केले असेल तर 100% आपल्याला हे कॉल येऊ शकतो ॲडमिशनसाठी. ही माहिती आपल्याला उपयोगी वाटत असेल तर नक्की लाईक करा, ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत आपण ज्या पालकांपर्यंत हा व्हिडिओ आपण शेअर करू शकता. आणि भविष्यामध्ये ॲडमिशन झाल्यानंतर कोणकोणत्या डॉक्युमेंट्स आणि कोणकोणत्या गोष्टी आपण पाहणं गरजेचं आहे याच्याबद्दलचा आपला व्हिडिओ येणार आहे, तो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.